जय हिंद मित्रांनो. 2024 हा जो वर्ष मिळालेला आहे तुम्हाला, हा वर्ष तुमच्या लाईफ मधला सर्वात इम्पॉर्टंट वर्ष आहे किंवा याच्यानंतरचा 2025 जो काही असणार आहे तोही इम्पॉर्टंट असणार आहे. खास करून अशा विद्यार्थ्यांसाठी ज्यांना पाहिजे सरकारी नोकरी किंवा गव्हर्नमेंट जॉब, ठीक आहे, त्यांच्यासाठी हे वर्ष अतिशय महत्वाचे आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, पोलीस भरती देणारे विद्यार्थी नेमकं चूक काय करतात, का ते पोलीस होण्यापासून राहून जातात? अगदी शेवटच्या क्षणापर्यंत, म्हणजे एवढे चांगले प्रयत्न करतात, एवढे वर्षभर चांगले प्रॅक्टिस करतात, अभ्यास करतात, ऐन परीक्षेच्या वेळेस काय ना काही चुकी करतात आणि या चुकीमुळे अनेक विद्यार्थी 2 मार्काने, 4 मार्काने, 6 मार्काने पोलीसच्या मेरिटमध्ये येण्यापासून राहिलेले आहेत. ज्याला पोलीस बनायचं आहे ना, ज्याला महाराष्ट्र पोलीस म्हणजे कोणत्याही जिल्ह्यामध्ये जर सिलेक्शन व्हायचं असेल, भले तुम्हाला आता काही किती मार्क आले असतील किंवा काही झालं असेल, तर अशा विद्यार्थ्यांनी तयारी मात्र आतापासून लागून जायचं. येणारी भरती तुमची वाट बघणार आहे. कधी दिवस येतात, कधी दिवस निघून जातात आणि बघता बघता नोव्हेंबर कधी येऊन जाईल, बघता बघता डिसेंबर कधी येऊन जाईल हेही आपल्याला कळणार नाही. जसे की वाटत नव्हतं पोलीस भरती आता पावसाळ्यामध्ये होईल होईल, सुरुवात पण झाली आणि जवळपास 50% मुलांचं ग्राउंड पण झालं, म्हणजे भरोसा काहीच नाहीये. तर बघा मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला आजपासून आतापासून तयारी करायचंय त्यांनी या नंबरवरती संपर्क साधा. तुमच्यासाठी आणखी एक गुड न्यूज सांगेल मी, ज्या विद्यार्थ्याला शक्य नाही फक्त पोलीस भरती करणं, जॉब करणं गरजेचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी जॉब अवेलेबल करून मग पोलीस भरतीची तयारी, त्यांचं राहण्यापासून जेवणापासून सगळी व्यवस्था तुम्ही जॉबच्या माध्यमातून खर्च करून, स्वतःचा खर्च काढून तुम्ही पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करायची आहे. यासाठी तुम्हाला या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरी गोष्ट, ज्या विद्यार्थ्याला गावाला राहून पोलीस भरतीची तयारी करायची आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी 1 ऑगस्ट पासून आपण नवीन बॅच चालू करणार आहेत ऑनलाईन पद्धतीने, ज्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही पोलीस भरतीची तयारी करू शकतात. ऑफलाईनच्या माध्यमातून करायचे असेल तरी करू शकतात. सगळे पर्याय आता तुमच्यासाठी ओपन आहेत. आता मुद्द्यावरती येऊया की बाबा ज्याला गव्हर्नमेंट जॉब पाहिजे त्याने आतापासून तयारी केली पाहिजे. मुलं चूक काय करतात पोलीस भरती देणारे, तुमच्याकडून सुद्धा चुका झाल्या असतील, आतापासून नीट समजून घ्या. ग्राउंडसाठी मेहनत करतात, ग्राउंडसाठी तुम्ही मेहनत करतात आणि ऐन वेळेस काहीतरी चूक करतात आणि 2 मार्क 4 मार्क तुम्हाला तिथं कमी मिळतात.
ग्राउंडच्या अगोदर ग्राउंडचा एक नियम आहे, लक्षात घ्या. ग्राउंड कोणतं पण द्या तुम्ही, ग्राउंडचा नियम फॉलो करा तरच तुमचं ग्राउंड पैकीच्या पैकी आणि अपेक्षेप्रमाणे तुम्हाला मार्क मिळतील. ग्राउंडचे नियम फॉलो करायला शिका. नियम काय असतं? रेग्युलर प्रॅक्टिस करणं, एक शेड्यूल बनवणं, एक दिवस हार्ड प्रॅक्टिस केली तर दुसऱ्या दिवशी लाईट प्रॅक्टिस करणं, प्रॉपर डाएट करणं, प्रॉपर आराम करणं, हे ग्राउंडचे नियम आहेत. प्रॉपर झोप झाली पाहिजे. या गोष्टी जर तुम्ही फॉलो केला तर तुमचं ग्राउंडचं मध्ये इम्प्रुव्हमेंट होतात, चांगले मार्क सुद्धा मिळतात. आणि निर्णय, आता 1600 मीटर तुम्ही पळतात, अनेक विद्यार्थ्यांचं ग्राउंड बाकी असेल त्यांनी पण लक्ष द्या रे. 1600 मीटरला अनेक विद्यार्थी काय चुका करतात. सगळ्यात आधी आता आपला हा 1600 मीटर आहे, सर्वांनाच माहिती आहे, ट्रॅक वरती 1600 मीटर आहे, सिंथेटिक ग्राउंड वरती 1600 मीटर आहे. मग कशा पद्धतीने पळायचं लक्षात घ्या, समजून घ्या पूर्ण गोष्टी, तर तुमचं कामात येणार आहे. बघा 1600 मीटर धावताना काय काय गरजेचं असतं. तुम्ही अगोदर कमीत कमी परीक्षेच्या अगोदर प्रत्येक आठवड्यातून एकदा तरी तुम्ही 1600चा टायमिंग काढला पाहिजे. त्याच्यानंतर तुमची कॅपॅसिटी काय म्हणते, कॅपॅसिटी कशानुसार असते, म्हणजे तुम्ही पहिले 400 मीटर किती मध्ये धावतात, नंतरचे 400 किती मध्ये धावतात, नंतरचे 400 किती मध्ये धावतात आणि नंतरचे 400 किती मध्ये धावतात, असे 4 टप्प्यामध्ये तुम्हाला 1600 मीटरचा नियोजन करायचा असतो. अगोदर प्लॅनिंग करायची असते, तेव्हा तुम्हाला चांगले मार्क येतात. आम्ही वारंवार सांगतो, गोळा फेक असेल, ओके, गोळा फेक असेल किंवा 100 मीटर रनिंग असेल, याच्या अगोदर वॉर्मअप करा, बॉडी गरम करा, तरच तुम्ही ते इव्हेंट चांगले देऊ शकतात. पण मुलं काय घाबरतात, भीती वाटते, काय माहितीये, गोळाला डायरेक्ट हा टाकतो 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 उचलून डायरेक्ट टाकायचा प्रयत्न करतात. बॉडी गरम झाल्याशिवाय कोणताच इव्हेंट चांगला होत नाही, ही गोष्ट समजून घ्या. म्हणून या चुका तुम्हाला करायचं नाहीयेत. 1600 मीटर धावताना पण तुम्ही ऍव्हरेज काढून पहिलेच घ्या, पहिलेच डेमो द्या, स्वतःला डेमो द्या, स्वतःची टेस्ट करा, तुम्ही कसं ऍव्हरेजने पळतात, त्यानुसार मग 1600 मीटरचा टायमिंग काढायचा असतो. या गोष्टी, या नियम ग्राउंडच्या बाबतीत फॉलो करायचे असतात, तर तुमचा ग्राउंड बेस्ट बसेल, मार्क सुद्धा चांगले मिळतील. लेखी परीक्षा देताना मुलांना अनेक चुका करतात, अभ्यास खूप असतो पण ऐन टायमाला मार्क व्यवस्थित मिळत नाहीत. काय चुका होतात रे बाबा? बघा मित्रांनो, लेखी परीक्षा असेल, मी ग्राउंडच्या बाबतीत तुम्हाला शॉर्टकट सांगितलं, जर तुम्हाला लॉंग कट पाहिजे असेल, एकदम सगळ्या बारीक बारीक गोष्टी डिटेल समजून सांगायला पाहिजे असेल तर जास्तीत जास्त कमेंट करायचं आहे, तर तुम्हाला मी सगळ्या गोष्टी क्लिअर सांगेल. आता लेखी परीक्षेचं बघा, मुलं चूक करतात, अवघड प्रश्न, प्रश्नपत्रिका अवघड येते काय, अवघड प्रश्नपत्रिका येते काय, अवघड प्रश्नपत्रिका येते काय, म्हणून अवघड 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 प्रश्न पाठांतर करतात किंवा गणित सोडवतात, गणित पाठांतर करतात किंवा जीके पाठ करतात किंवा गणित सोडवत बसतात, अवघड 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 अवघड, आणि नेमका या अवघडच्या नादाला लागून सोपे सोपे सोडून देतात. आता सोपे सोपे कसे सोडतात मित्रांनो, जस्ट पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांना सोपे सोपे प्रश्न विचारला मी, त्रिकोणी संख्या कशी काढतात रे, त्रिकोणी संख्या कशी काढतात, नाही येत.
विसरले. त्याच्यानंतर बेरजेचे नियम काय, कशा पद्धतीने एक्झाम्पल थोडंसं फिरवून टाकलं, नाही येत, विसरले. लसावी मसावीचं एक्झाम्पल दिलं, थोडंसं शाब्दिक एक्झाम्पल दिलं, नाही जमत. वा, मग एवढ्या दिवसापासून तुम्ही अभ्यास करतायत, 24-24 तास बसून लायब्ररीमध्ये अभ्यास करतायत, मग फायदा काय? दुसरी गोष्ट, जर तुम्ही एखादा क्लास लावला असेल, ठीक आहे, क्लास लावला असेल, त्या क्लासमध्ये जर रेग्युलर लेक्चर होत असतील किंवा आता सगळेच क्लासवाले काय करणार आहे, तुम्हाला जे परीक्षेला विचारणार ते शिकवणार आहेत. ते एकदम नाही बाबा आपण बेसिक पासून पहिलेपासून तयारी करतोय असं तर शिकवणार नाही, जे परीक्षेला येणार ते शिकवणार आहेत. नवीन प्रश्न आपल्याला भेटतात, पण काही काही मुलं स्वतःलाच हुशार समजायला लागून जातात, अगदी हवेत उडतात, अरे मला तर सगळं येतं, मला सगळं येतं, आणि काय नाही, बोंब पडत नाही परीक्षेमध्ये. सोपे सोपे प्रश्न चुकून येणार, अवघड अवघड करणार पण सोपे सोपे चुकून येणार. हा नुकसान मुलांचं स्वतः. कोणताही क्लासवाला असेल तो आता काय घेणार, परीक्षेला इम्पॉर्टंट काय आहे, 2 तास तुम्ही क्लास अटेंड केलं पाहिजे, लेक्चर अटेंड केलं पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्ही प्रॅक्टिस करू शकता, त्याच्यानंतर तुम्ही अभ्यास करू शकता 24 तास. असे एक एक गोष्ट असतात, एक एक नियम असतात जे आपण ते वेळेवरती फॉलो नाही करत आणि याचा आपल्याला नुकसान होतो. दुसरी गोष्ट, सोपे सोपे बेसिक प्रश्न पाठांतर, बेसिक प्रश्न चुकलं नाही पाहिजे, लक्षात घ्या, बेसिक प्रश्न चुकलं नाही पाहिजे. मग ते गणिताचा असेल, बुद्धिमत्ताचा असेल, बेसिक प्रश्न कव्हर करायचा. आता जीके चे बेसिक प्रश्न आहेत काय, धरणं नद्या पाठ करणे, हा रस्ते पाठ करणे, त्याच्यानंतर मोठमोठे उद्यानं आहेत ते लक्षात ठेवणं, त्याच्यानंतर जे राष्ट्रीय उद्यान आहेत ते लक्षात ठेवणं, भारतातला पहिला, महाराष्ट्रातला पहिला. अरे काही काही पोरांचा एवढा अभ्यास चांगला, एवढा अभ्यास सांगतो चांगला असतो आणि त्यांचं राज्य आणि राजधान्या चुकतात. विचार करा, राज्य आणि राजधान्या चुकतात. म्हणजे जे चार्ट दिले आपल्याला, एकनाथ पाटीलचा ठोकळा असेल किंवा इतर पुस्तक असेल, त्याच्यातला चार्ट पाठ करायला काय प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर इतिहासामध्ये गेलो तर तुम्हाला सिंपल गोष्ट करायचं आहे, कोण लेखक आणि समाज सुधारक यांचा महत्वाच्या काय गोष्ट आहेत, चार्ट दिले डायरेक्ट, ते चार्ट पाठांतर करा, पूर्ण पुस्तक वाचायची गरज नाही. राष्ट्र आणि राज्यघटनेचे म्हणतो सजे राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा, राज्यपाल यांचा फक्त माहिती गोळा करा आणि सोपे सोपे हे मुलं करत नाही आणि म्हणतात सर मला मार्कच वाढत नाही. कसे वाढणार? त्याच्या जरी बेसिक गोष्ट सगळं कन्सेप्ट क्लिअर करावे लागतात तेव्हाच तुमचं मार्क वाढणार. तर या चुका तुम्ही करायचं नाहीये. आणि जे मुलं आतापासून तयारीला करणारे पोलीस भरतीची, त्याने आतापासून कामाला लागून जायचंय. बाकी व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत जय हिंद.